लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एकेचाळीस पन्नास पन्नास. बुरुंगवाडी येथे तरस सदृश प्राण्याने हल्ल्यात पाच शेळ्या दगावल्या. पलूस तालुक्यात शेळ्या मेंढ्यांवर अज्ञात हिंस्र प्राण्यांच्याकडून हल्ले होण्याचे प्रकार गेल्या काही वर्षात वाढले असून यामुळे शेतकरी वर्गामध्ये चिंतेचे वातावरण पसरलं आहे.
पण हे आता
नुकतेच बुरुंगवाडी येथील शेतकरी प्रदीप आनंदा साळुंके यांच्या बंदिस्त गोट्यावर असणाऱ्या शेळ्यांवर तरस सदृश प्राण्यांनी हल्ला केल्यामुळे पाच शेळ्यांचा बळी गेला आहे, तर सुदैवाने इतर चार शेळ्या बचावल्या आहेत. तर पाच शेळ्या दगावल्यामुळे संबंधित शेतकऱ्याचे मोठे आर्थिक नुकसान झालं आहे.
ह्याचं पण हेच झाले ना.
मंगळवार रात्री दोनच्या सुमारास ही घटना घडली आहे. घटनेची माहिती समजताच वन विभागाच्या वतीनं वनपाल अशोक जाधव आणि सुरेखा जाधव यांच्याकडून घटनास्थळाची पाहणी करण्यात आली. या हल्ल्याच्या घटनेची दखल घेऊन शासनाकडून या शेतकऱ्याच्या कुटुंबास भरीव अशी मदत करावी अशी मागणी शेतकरी व ग्रामस्थ यांच्या वतीनं करण्यात आली आहे.